नमस्कार मित्रांनो, आमच्या चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करा, म्हणजे तुम्हाला मालिकेचे नवनवीन एपिसोड सर्वात अगोदर पाहायला मिळतील. तर Appi Amchi Collector या मालिकेमध्ये काय घडलं? अप्पी रुपालीला बोलत असते, वा ताई, तुम्ही काय केलं, तुम्ही काय करून आणलं हे, तुमच्यावर मला विश्वास नव्हता, तुम्ही या थराला जाल हे मला वाटलं नव्हतं, अशी रुपालीला अप्पी बोलत असते. तुमचं वागणं माझ्या व्यतिरिक्त होतं, पण तुम्ही अमोलच्या बाबतीत असं कराल मला माहिती नव्हतं, पण तुम्ही अमोलवर इतकं प्रेम करताना तरी तुम्ही अमोलच्या बाबतीत आमच्यापासून लपवून ठेवलं, असं अप्पी रुपालीला बोलत असते. इकडे दीप्या पण रुपालीला बोलत असतो. दीप्या बोलतो, दाजी हे बघा, या तिघांनी तुमच्यापासून सर्व लपवलेलं आहे, या अमोलच्या बिमारीला जिम्मेदार हे तिघं पण आहे, या तिघांनी आपल्याला वेळेत सांगितलं असतं तर आज अमोलची अवस्था ही नसती, आपण अमोलसाठी काहीतरी करू शकलो असतो. तर कदम बोलतात कदम बोलतात रुपाली तू जे काही केलं ते चुकीचं केलं आहे, तुझ्यावर मला विश विश्वास होता, पण तू असं करशील मला माहीत नव्हतं, तू अप्पी अप्पीचा राग करत होती हे माहीत होतं, पण तू आज ते घर तोडायला निघाली आहे, तू घर तोडीच निघाली आहे. आम्ही किती घर तोडायचा घर जोडायचा प्रयत्न केला, पण तू नेहमी घर तोडायचा प्रयत्न केला, तू फक्त आपल्या आपल्या फक्त विचार करत होती, दुसऱ्यांचा कधी विचार केला नाही. तर स्वप्नील तिच्या बाजूने बोलत असतो. तर कदम स्वप्नीलला बोलतात, स्वप्नील तू बस कर, तू शिक्षक आहे ना, तू असा बोलशील मला माहिती नव्हतं, तू शि तू विद्यार्थ्यांना शिकवता ना आणि तू असा बोलशील. तर अर्जुन बोलतो, दादा तुझं वागणं चुकलं आहे, कारण की तू एक शिक्षक आहे, तू विद्यार्थ्यांना सांगतो ना खोटं नाही बोलायचं आणि तूच खोटं बोलायला लागला आहे, तर आता तुझ्यापासून काय अपेक्षा आहे. तर स्वप्नील बोलतो, हो माझं चुकलं आहे, मी रुपालीची बाजू नाही घ्यायला पाहिजे होती, मी तुम्हाला वेळेत सांगायला पाहिजे होतं. तर बापू बोलतात, अहो पण अमोलला कॅन्सर हा रोग होता, तुम्ही आम्हाला अगोदर सांगायला पाहिजे होतं, तुम्ही आमच्यापासून हे लपवून ठेवलं, किती मोठी चूक केली तुम्ही. तुम रुपालीताई, तुमचं तुमचं इथे राहणं मला चांगलं वाटत होतं, आपण घर एकत्र ठेवू बा आणि एकत्र कुटुंबाने ताकद वाढत असते असं मला वाटत होतं, पण आता असं वाटते की एकटं राहिलेलं बरं, कारण की एकत्र कुटुंबाने असे वाद हो होत असेल तर काय करावं. आम्ही विनायकराव आणि आम्ही दोघेही आता म्हातारे झालो, आमच्याकडे आता सहन करण्याची शक्ती नाही आहे आणि तुम्ही आम्हाला हे दिवस दाखवता आहे, त्याच्यापेक्षा एकटं राहिलेलं बरं, तुम्ही इथे न राहिलेले बरं. तर दीप्या बोलतो, दाजी मला हे तिघं या घरात नको, तुम्ही या तिघांना आताच्या आता या घरातून काढा. तर मोना बोलते, अहो तुम्ही काय बोलताय, मला तर आत्ताच लगेच माहीत पडलं होतं. तर दीप्या बोलतो, तू काही बोलूच नको, तू माझ्या डोळ्यासमोर राहिली तर मला नेहमी असं वाटायचं की एक विश्वासघाती बाई माझ्यासमोर आहे आणि ती नेहमी माझा विश्वासघात करत आहे, म्हणून तू मला या घरात नको.
तर मोना बोलते, माझं ऐकून तर घ्या, पण कोणी ऐकायला तयार नसते. तर दाजी बोलतो की दिप्या जो बोलत आहे, म्हणजे अर्जुन बोलतो की दिप्या जो बोलताय ते खरं आहे, दिप्याचं काही चुकलेलं नाही आहे. रुपाली बोलते, तुम्ही पण असंच बोलता आहात. तर अर्जुन बोलतो, हो, दिप्या काही चुकलेलं बोलत नाही आहे, तुम्ही चुकला आहात, तुम्ही अमोलच्या बाबतीत असं करायला नको होतं, तुम्ही वहिनी तुम्ही असं वागलेत, मला वाटलं नव्हतं तुम्ही असं वागाल म्हणून. तर अजून अजून पण बोलत असतो. सर्व रुपाली आणि स्वप्नीलला बोलत असतात. कदम बापू खूप चिडलेले असतात, बापूचा अवतार खूपच चिडलेला असतो. तेवढ्या तिथे हे लोक बाहेर जात असताना अमोलची एंट्री होते. अमोल बोलतो, थांबा मोठे बाबा, मोठी आई, कुठे चालला तुम्ही? तर दिप्या बोलतो, अमोल बाळा बघ, तुझ्याबद्दल यांनी आमच्यापासून लपवलेलं आहे, तुला जो रोग झालेला आहे तो यांनी आमच्यापासून लपवलेला आहे. तर अमोल बोलतो, मीच यांना लपवायला सांगितलं होतं. तर हे ऐकून अप्पी आणि अर्जुनचे डोळे उघडेच राहते, सर्व एकदम शॉक होतात. काय? अमोल बोलतो, हो मी सांगितलं होतं, कारण की. तर अर्जुन बोलतो, कारण म्हणजे आम्हाला तू ऑफिसमध्ये जायला सांगत होता, आमचं काम पडावं नाही म्हणून. तर अमोल बोलतो, हो हे पण एक कारण होतं, पण तुम्ही दोघं नेहमी एकत्र राहावं हे माझी इच्छा होती. तर अर्जुन बोलतो, आम्ही एकत्रच तर आहे. तर अमोल बोलतो, नाही तुम्ही एकत्र नाही आहे, मी ज्या दिवशी तुम्ही वरती भांडण करत होते तेव्हा मी तिथे सर्व ऐकलेलं आहे. आणि अमोल सर्व सांगत असतो की तुम्ही एकमेकाला म्हणत होते की आपलं जे नातं आहे ते फक्त अमोल पुरतीच आहे, अमोलला चांगला वाटावं म्हणून आपण एकत्र नवरा बायको म्हणून राहू, नाही तर आपलं तसं काही नातं नाही राहील. अमोलचं हे ऐकून बापू आणि कदम चिडतात. तर कदम बोलतात, अर्जुन तू कधी सुधारलाच नाही, तुझ्या बा तुझ्यामुळे आज तुझ्या मुलाची ही अवस्था आहे, याला हे तिघं जिम्मेदार आहे, तसा तू तुम्ही दोघंही जिम्मेदार आहात. तुला मी लहानपणीच तुला दोन फटके लावायचे होते तर तू सुधारला असता, तू आताही सुधरू नको, तुझ्यामुळे तुझ्या मुलावर बेतलेलं आहे, असं कदम बोलतात. तर बापू अप्पीला बोलतात, अप्पी तू तुझ्या कामाच्या नादात नवऱ्याकडे आणि मुलाकडे दुर्लक्ष केलं आहे, तू फक्त स्वतःचा विचार केला. तर बापूही खूप चिडलेले असतात, तुम्ही दोघंही जिम्मेदार आहे अमोलच्या याला. तर अमोल बोलतो, बापू तुम्ही का बोलताय मला? तर बापू बोलतात, यांची दो यांचा दोष आहे, यांनी स्वतःचा झगडा पाहिला नेहमी आणि स्वतःच्या झगड्यापायी तुझ्याकडे लक्ष दिले नाही, स्वतःच स्वतःची करून घेतली यांनी आणि स्वतःच खरं केलं यांनी, स्वतः भांडत होते आणि मुलाकडे लक्ष दिलं नाही. हे तिघं जेवढे जिम्मेदार आहे तेवढं तुम्ही हे दोघंही जिम्मेदार आहे अमोल तुझ्या तब्येतीला. तर अमोल त्यांना समजवत असतो. तर अर्जुन आणि अप्पी खाली मुंडी टाकतात, त्यांना वाईट वाटलेलं असतं. तर इकडे सर्व रागवत असतात अर्जुन आणि अप्पीला. आणि हे कळल्यानंतर ते कदम रुपालीला बोलतात, रुपाली यांच्यामुळे तुझं झाकलेलं जाणार नाही, कारण की तू जे चूक केली आहे ते मोठी चूक आहे, तुझीही चूक झाकली जाणार नाही, हे तेवढं सत्य आहे.
धन्यवाद.
तुम्ही सर्व या अमोलच्या याला जिम्मेदार आहात. तर इकडे अमोलच्या बाबतीत एवढं मोठं सत्य कळलेलं असतं, तर आता काय होणार? अमोल अमोल त्या माणिक म्हणजे संकल्पबद्दल सांगणार का आणि अमोलच्या बाबतीत सर्व अर्जुनला कळणार का, हे आपल्याला समोरील भागात कळणार आहे. त्यासाठी आमचे व्हिडिओ बघत राहा. धन्यवाद.